नमस्कार. लावण्याला अर्णवसाठी चपात्या बनवायच्या असतात, पण तिला काही जमत नसतं. तेव्हा अर्णव किचनमध्ये येतो आणि म्हणतो, लावण्या तुला माझ्यासाठी पोळ्या करायच्या आहेत ना, मग तू त्या पोळ्या ईश्वरीकडून शिकून घे, मिस इंदोर छान पोळ्या बनवते. तेव्हा लगेच लावण्याला राग येतो, पण लावण्या अर्णवसमोर काहीच न बोलता ईश्वरीला म्हणते, ईश्वरी तू मला पोळ्या शिकवशील का? तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही, मी नाही शिकवणार. तेव्हा अर्णवला पण समजत नाही की ही मिस इंदोर असं का करते. आता सगळीच जेवणाची तयारी झालेली असते. तेव्हा ईश्वरी म्हणते, चला चला सगळ्यांनी जेवायला चला. आता सर्वजण पटापट डायनिंग टेबलच्या जवळ येतात आणि बसतात. तेव्हा लगेच अंजली म्हणते, आज किती दिवसांनी राजेश येणार आहेत, हो ना आजी?
अंजली
आजी म्हणते, हो ना, किती दिवसांनी आज जावई बापू घरी येणार आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते, आज किती दिवसांनी मी फर्स्ट टाईम अंजलीताईंच्या नवऱ्याला भेटणार आहे, राजेशजींना. तेव्हा अंजली म्हणते, हो ना. आणि तेवढ्यात दारावरची बेल वाजते. ईश्वरी म्हणते, मी उघडते हां. आणि ईश्वरी दरवाजा उघडायला चालत येत असते. तेवढ्यात राकेश, राजेश म्हणजेच राकेश, तो ईश्वरीला दरवाजाला काचा असल्यामुळे त्याला दिसतं की ही ईश्वरी इथे आहे. तो म्हणतो, ही ईश्वरी, ईश्वरी इथे कशी काय? आता तो राकेश खूपच घाबरतो. आता राकेश असा वळून पळायला निघणार, तेवढ्यात ईश्वरी दार उघडून बाहेर येते आणि म्हणते, राजेशजी. आता मात्र राकेश चांगलाच गोत्यात आलेला असतो. आता जर राकेशने मागे चेहरा वळवला तर ईश्वरी ओळखणार की हे राकेशजी आहेत म्हणून. आता काय करू, राकेशला भीती वाटत असते. आता ईश्वरी पुढे येते आणि राकेशच्या समोर येऊन उभी राहते आणि बघते तर काय, हा दुसरा तिसरा कोणी नसून हा राकेश असतो. ती जोरात ओरडते, राकेशजी. तेव्हा राजेश तिथून तो राकेश पळून जाण्याचा प्लॅन करत असतो, पण ईश्वरी मध्ये पाय घालते आणि त्याला पाडते आणि त्याला पकडते. तोपर्यंत घरातले सर्वजण तिथे येतात. अंजली म्हणते, राजेश, राजेश तू आलास? आजी म्हणते, जावई बापू, अर्णव भाऊजी तुम्ही आलात, या या. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, एक मिनिट एक मिनिट, अंजलीताई हे तुमचे मिस्टर आहेत, हे राजेशजी आहेत. तेव्हा अंजली म्हणते, हो. तेव्हा ईश्वरी म्हणते, काहीतरी तुमचा गैरसमज होतोय, अहो हे तुमचे मिस्टर नाही, हे राकेशजी आहेत, हे आमच्या शेजारीच राहतात. तेव्हा लगेच अर्णव, आजी, लावण्या, अंजलीला मोठा धक्काच बसतो. अर्णव म्हणतो, काय, हे राकेशजी आहेत तुझे, तुझ्या राकेशजीबद्दल बोलायची ते हे आहेत. तेव्हा ईश्वरी म्हणते, हो ना सर, हेच राकेशजी आहे. तेव्हा राकेश म्हणतो, छे छे, ही काही खोटं बोलते, कोण आहे मुलगी, मी हिला ओळखत पण नाही. अंजली कोण आहे ही, आणि ही माझ्यावर असले कसले घाणेरडे आरोप करते. आता मात्र ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरी रागाने राकेशच्या पुढे येते आणि म्हणते, राकेशजी कशाला खोटं बोलताय आहो तुम्ही?
तुम्ही आमच्या इथे राहता, अहो तुम्ही आमच्या घरात येऊन जेवता, आम्ही तुम्हाला डबे आणून देतो आणि तुम्ही आता खोटं बोलताय. आता मात्र राकेश चांगलाच गोत्यात आलेला असतो. आता ईश्वरीने राकेशचं सगळे पाढे वाचलेले असतात. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.